वाघाच्या छाव्याला सांगायची गरज नाही, जय शिवाजी म्हटलं तर पुढं जय भवानीची हाक आहे. जय शिवाजी जय भवानी अशी घोषणा आपण देतो तेव्हा जय भवानीचा उल्लेख का करतो? कारण महाराजांच्या चरित्रात असलेलं तुळजाभवानीचं महत्व. छत्रपती शिवाजी महाराजांनी जगदंबेला साक्ष ठेवून वाईटाचा पराभव केला होता. तुळजाभवानी ही भोसल्यांची कुलदेवता होती. त्याच तुळजाभवानीला प्रतापगडावरती स्थापित केलं महाराजांनी. प्रत्येक लढाईला जाण्याआधी शिवाजी महाराज हे प्रतापगडावरच्या भवानीचं दर्शन घ्यायचे. पण तुळजापूरची भवानी प्रतापगडावर कशी काय आली ही सगळी स्टोरी पाहूया. तुळजाभवानी ही छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदेवता असल्याने महाराज नेहमीच तुळजाभवानीच्या दर्शनाला तुळजापूरला जात असायचे. छत्रपतींच्या गळ्यात असलेली कवड्यांची माळ ही तुळजाभवानीच्या श्रद्धेपोटीच होती असं सांगितलं जातं. तेव्हा तुळजापूर हे आदिलशाही प्रांतात असल्यामुळं भवानीच्या दर्शनाला जाण्यासाठी शिवाजी महाराजांना नेहमीच अडचणी येत असायच्या. तुळजाभवानीचे ठाणे हे प्रतापगडावर असावं अशी शिवाजी महाराजांची इच्छा होती. त्यांची तुळजाभवानीवरती खूप श्रद्धा होती. सभासद बखरीमध्ये नमूद आहे की शिवाजी महाराजांना भवानीचा चार वेळा साक्षात्कार झालेला आणि त्यानंतर मोठी चार प्रकरणं महाराजांनी निकाली लावली होती. कृष्णाजी अनंत सभासद यांनी रचलेली बखर शके सोळाशे एकोणवीस साली पूर्ण झाली. इतिहासकार ग ह खरे यांनी या बखरींविषयी लिहिताना असं म्हटलंय की शिवाजी महाराजांची सर्वात जुनी, समकालीन आणि विश्वासू बखर म्हणजे सभासद बखर. आणि या सभासद बखरीमध्ये म्हटल्याप्रमाणे अफजल खान स्वराज्यावरती स्वार होऊन आलेला तेव्हा त्या रात्री महाराजांना तुळजापूरच्या भवानीचं मूर्तिमंत दर्शन झालेलं. देवीने महाराजांना सांगितलं, मी तुझ्या पाठीशी आहे, चिंता करू नकोस, तुलाच यश येईल असा आशीर्वाद दिला. हे स्वप्न पडताच राजे जागे झाले. त्यांनी जिजाऊंना आणि सर्व मातब्बर सहकाऱ्यांना बोलावून हे स्वप्न सांगितलं आणि त्यानंतर महाराजांनी योजना बनवली आणि अफजल खानाला ठार केलं. ज्यावेळी महाराजांनी शाहिस्ते खानाला मारण्याचा निश्चय केला आणि ते औरंगजेबाच्या नजरकैदेत होते, त्या दोन्ही वेळे अशाच स्वरूपाचे संदर्भ सभासद बखरीमध्ये सापडतात. अफजल खान, शाहिस्ते खान, जयसिंग, आग्रा इथली चौकी अशा प्रसंगी महाराजांना देवीचा साक्षात्कार झाला असं म्हणतात. भवानीने साक्षात्कार दिल्याची आणखी एक आख्यायिका अशी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी देवीने आशीर्वाद दिला होता आणि त्यांना आपली तलवार भेट म्हणून दिली होती. शिवाजी महाराजांना जो भवानी देवीचा साक्षात्कार झाला तो दैववाद नसून रणनीतीचा एक भाग असल्याचं कौटिल्याच्या संदर्भाने आसावरी बापट यांनी त्यांच्या एका लेखामध्ये स्पष्ट केलंय. अर्थशास्त्रामध्ये ईश्वरी सहाय्याचा उपयोग हा युद्धात कसा करून घ्यावा हे कौटिल्य पुन्हा पुन्हा सांगतो. आपला देवतांशी असलेला संपर्क आहे या गोष्टी घोषित करून स्वतःच्या लोकांना उल्हासित करायचं आणि शत्रूच्या लोकांना घाबरवून सोडायचं, म्हणजे तुळजाभवानीनेच आदेश दिलाय की शत्रूंना संपव. साक्षात तुळजाभवानीचा आशीर्वाद महाराजांच्या पाठीशी आहे म्हटल्यावरती प्रत्येक मावळा हिरिरीने लढाईमध्ये सामील व्हायचा आणि शत्रूवरती भारी पडायचा. आता याच श्रद्धेतनं महाराजांना प्रतापगडावरती भवानीचं मंदिर असावं असं वाटायचं. त्यांनी अफजल खानाचा वध केल्यानंतर प्रतापगडावर भवानी मातेच्या मूर्तीची स्थापना करण्याचं ठरवलं. महाराजांनी मंबाजी पानसरे आणि इतर जाणकार व्यक्तींना हिमालयातील राजे लीलासेन यांच्या राज्यात पाठवलं. त्यांच्या सहकार्याने त्यांनी हिमालयातील त्रिशूलगंडकी, श्वेतगंडकी आणि सरस्वती या नद्यांच्या संगमातनं दिलेल्या मोजमापानुसार शाळीग्रामची उत्तम शिळा मिळवली. विश्वासू सेवकांच्या सोबत निष्णात असलेले नेपाळी कारागिरांना तुळजापुरी पाठवून तुळजाभवानीची हुबेहूब दीड फूट उंचीची सुंदर अष्टभुजा मूर्ती घडवली. भवानी मातेची ही अष्टभुजा महिषासूर मर्दिनी रूपातली मूर्ती प्रथम राजगडावरती आली आणि तिथनं मग पुढं प्रतापगडावरती आणण्यात आली. भवानीसाठी प्रतापगडावरती महाराजांनी चिरेबंदी देवालय बांधून घेतलं. त्यात सोळाशे एकसष्ट मध्ये मोरोपंत पिंगळ्यांच्या हस्ते विधिवत या भवानी मातेची प्रतिष्ठापना केली. भवानी मातेच्या मूर्तीसमोर प्राचीन स्फटिकाचं एक शिवलिंग आहे. गडाचं बांधकाम करताना मोरोपंत पिंगळ्यांना हे शिवलिंग सापडलं होतं असं म्हणतात. याच मंदिराच्या गर्भगृहात छत्रपतींचे सरसेनापती हंबीरराव मोहितेंची तलवार ठेवलेली आहे. भवानीच्या प्रतिष्ठापनेनंतर देवीच्या पूजे अर्चेसाठी आणि मंदिराच्या कायम व्यवस्थेकरता महाराजांनी व्यवस्थापक, पुजारी, पुराणी, गुरव, चौघडेवाले या सगळ्यांच्या नेमणुका करून त्यांना गडावरती घरं बांधून दिली. इथं देवळात नवरात्रीचा उत्सवही मोठ्या प्रमाणात सुरू झाला. शिवराज्याभिषेकाच्या वेळी महाराजांनी भवानी मातेला सोन्याचं छत्र अर्पण केल्याची नोंद आहे. याचं सुंदर वर्णन हे सभासद बखरीमध्ये करण्यात आलेलं आहे. गडाचा मुख्य दरवाजा ओलांडून उजवीकडे असलेल्या तलावापासून पुढे गेल्यावरती बाले किल्ल्याकडे जाणाऱ्या मार्गाच्या डावीकडं या भवानी मातेचं मंदिर आहे. याच मंदिरात छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येक मोहिमे अगोदर देवीच्या दर्शनाला यायचे. इथं येऊन ध्यानधारणा करत बसायचे. भवानीच्या याच मंदिरात घटस्थापनाही करण्याची परंपरा आहे. इंटरेस्टिंग म्हणजे प्रतापगडावरती दोन घट बसवण्याची तीनशे बासष्ट वर्षांची परंपरा आहे. छत्रपती शिवाजी महाराज असताना सोळाशे एकसष्ट मध्ये भवानीची प्रतिष्ठापना केली, तेव्हापासून देवीच्या नावाने घट बसवतात. पण महाराजांचे चिरंजीव राजाराम महाराजांनी हे हिंदवी स्वराज्य असंच अबाधित राहू दे असा नवस भवानी मातेला केला होता. या नवसाचा मान म्हणून नवसासाठी आणखी एक घट आणि देवीच्या नावाने दुसरा एक घट अशा दोन घटांची स्थापना करण्याची परंपरा ही प्रतापगडावरती सुरू आहे. तब्बल तीनशे बासष्ट वर्षांपासून गडावरती दोन घट बसवले जातात. त्यामुळे प्रतापगडावरील भवानी मातेचं महाराष्ट्रातील हे एकमेव मंदिर आहे जिथे दोन घट बसवले जातात. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.